नागपूरमधील मजुराला 314 कोटींची नोटीस बजावण्यात आली आहे. बिकट आर्थिक परिस्थितीत नोटीस आल्यानं खळबळ माजली. कोहाड यांच्या नावावर मोठे आर्थिक व्यवहार झाल्याचा दावा करण्यात आलाय. हातावर पोट भरणारे, मजुरी करून आपला उदरनिर्वाह करणारे चंद्रशेखर कोहाड यांना आयकर विभागाकडून तब्बल 314 कोटी रुपयांची नोटीस मिळाल्यानं खळबळ उडाली आहे. मूळचे मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या कोहाड हे काही दिवसांपासून नागपूरमध्ये मजुरीचं काम करतायत. अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीत असताना इतक्या मोठ्या रकमेची आयकर नोटीस मिळाल्यानं कोहाड यांची प्रकृती देखील खालावली आहे. तर त्यांच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे चंद्रशेखर कोहाड यांना 314 कोटींची आयकर विभागानं ही नोटीस बजावलेली आहे. त्यामुळे हातावर पोट असणारे, मजुरीचं काम करणारे चंद्रशेखर कोहाड यांना ही नोटीस आल्यानं सर्वत्र खळबळ माजल्याचं सध्या पाहायला मिळतंय.